सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल JIVAN JYOTI NEWS.
सरकारने आजपासून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायला सुरुवात केली असून मराठवाड्यातील ज्यांना ज्यांना प्रमाणपत्र दिले आहे त्यांनी उद्या अंतरवाली सराटी येथे यायचे. दिलेले प्रमाणपत्र मी कुठल्या निकषाने, नियमाने निष्कर्ष दिले आहेत ते पाहतो आणि मग आपण त्यावर दसऱ्याला निर्णय घेऊ, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय, हे पाहूयात.
पाणी देतो, लाईट देतो, रस्ते करतो आणि डोक्यात खाली खड्डे त्याच्या कव्हा तेच. आणि त्याच तारीयात 72 वर्ष झाले तेच पोल आहेत आणखी 72ला बसलेले दुष्काळात ते पोल आणखीन बदलले. धाराशिवमध्ये बदलले का? खरं सांगा बरं. हे पुऱ्या राज्यातलंच उदाहरण आहे. ते कोणतं सरकार आलं का आम्हाला तेच सांगतं, मी लई काचकाटून विकास करणार. करतो का आणि मेल्यावर कोणी येऊन द्या तेच विकास व्हायना, काहीच व्हायना. त्याच्यामुळं शिंदे साहेब पळत आहेत चांगलं, त्यांचं आहे घेतली बरं, म्हणजे बळच चुकी नाही करत, केलेलं केलं म्हणतो आम्ही. चांगलं चाललंय, आता बी चांगलं चाललंय वाटतं. यांनी जुळून घेतलं वाटतं आता मराठ्या संघ आपल्या फडणवीस काकांनी, त्यांनी बी जुळून घेतलं आता, त्यांनी जुळून घेतलं वाटतं आता. प्रमाणपत्र वाटायला सुरू केलेत म्हणतात आज. हा केलेत ना? हा. मग आता आमचं काम असं असतं, जो देतो त्याच्या पाठीशी उभं राहायचं, नाही करणाऱ्याच्या पाठीशी उभं राहायचं. हे कोणत्या देवान धंदा शिकेला? आणि म्हणूनच आपलं वाटलं झालं. जे करत नाही त्याच्या मागं उभं राहायचं आणि जो करतो त्याच्या मागं उभं राहायचं नाही. मराठा समाजात इथून पुढं सपशेल बदलायचं. जो काम करेन तेव्हा आपला भाव, जो करीत नाही तेव्हा घरातला आला तरी ढकलून द्यायचा, काही घेणं देणं नाही राहिलं. आजकालचं युग बदललंय, लेकराला नोकऱ्या नाहीत, शिक्षण नाही, आपल्या व्यवसाय नाहीत, शेती नाही पिकलीत, आपल्या आईबापाचे हाल होतात, आपल्या मुलांचे हाल होतात, लेकीबाळीचे पण हाल होते. जो करतो तो करतो. आता प्रमाणपत्र केलेच वाटतं गॅजेट प्रमाण वाटायला सुरू, परंतु मी सकाळी आव्हान केलंय की ज्यांना प्रमाणपत्र मी काय करणार आहे माहिती आहे का तुम्हाला सांगतो. आपलं लय दमाने असतं, गडबड नाही, गडबडीत समाजाचं वाटोळं होतं. मी ते प्रमाणपत्र उद्या बघणार आहे कोणाकोणाला दिले, त्यांना धाराशिवला बोलिले, मी आंतरवालीला बोलिवले. मराठवाड्यात जेवढे प्रमाणपत्र दिले त्या बांधवांना धाराशिवमधून आणखीन आव्हान करतो की मराठवाड्यात ज्यांना ज्यांना आज प्रमाणपत्र दिले त्यांनी उद्या आंतरवालीला या, तेवढेच, फक्त तेवढेच या. मला कसे दिलेत फक्त बघून द्या एकदा, काय रूल काय नियम लावलेत, काय निकष लावलेत, कशा कसे दिले, मी आहे, मी बघतो ना काय करतात काय नाही. बुळबुळ बोलायला चालू झाले, तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्यांना ते धंदाच लावलाय. ते म्हणतात आम्ही ज्ञानी आहे. काय केलं का 45 वर्ष ज्ञानीनी? ऊसच तोडीत तरी पण आम्ही ज्ञानी लोक आम्हाला जवळ करत नाही म्हणतात ज्ञानीला. आता ज्ञानीला जवळ केलं तर जाते ना 45 वर्ष. ज्ञानीने सरसकट नाही दिलं, थोडं थोडं नाही दिलं, आणि उली उली नाही दिलं, कसंच नाही दिलं. आम्ही 58 लाख का नाही दिलं, त्यातून 3 कोटी व्हायना मराठा आरक्षणात घातलेत. आता 2 गॅझेट आणलेत. सातारा संस्थांचं आणलंय, मराठवाड्यात आणलंय. चुकू द्या ना, मला बघू द्या, मी आहे, मी करतो बरोबर. अहो गाव जळालं का रेकॉर्ड जळालं? अरे मला मला ना गोंधळात नका पाडू. गाव जळलं का रेकॉर्ड जळलं? गाव जळालं म्हणू नका ना, सापडू. हा म्हणजे गाव जळलं, पण गॅझेट काय सांगताय त्यानुसार आपण ते गाव घ्यायला लो. मला फक्त बघू द्या, दसऱ्याला आपण निर्णय घेणार आहे, तुम्हाला क्लिअर सांगतो मी. हे तर वर काय करतील आपण बघणार, आपण दसऱ्याला निर्णय घेणार आहे. मी आजच्या दिलेले प्रमाणपत्र सगळे बघणार आहे. उद्या त्याला काय निकषाने दिलेत, कशाच्या आधारे दिलेत, काय केलेत, मी लावतो डोकं. तुम्ही नुसतं बघायचं फक्त काय काय चाललंय. मग दसऱ्याला आपण दाखवू काय करायचंय काय नाही पुढं.
सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल JIVAN JYOTI NEWS.